जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 3000 रुपयाचा हप्ता कधी वितरित होणार आहे सविस्तर असं जाणून घेणे आहे. तत्पूर्वी व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ नवनवीन माहिती सविस्तर तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता फेब्रुवारीचा आणि मार्चचा हा दोन्ही प्रकारचा एकत्रित म्हणजे 3000 रुपयाचा हप्ता येण्याला कारण उशीर झाला, कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच महिलांचे फॉर्म अपात्र करण्यात आले आणि ही प्रक्रिया खूप वेळ चालल्यामुळे फेब्रुवारीचा महिना हप्त्याला उशीर झाला. त्याच्यामुळे आता फेब्रुवारीचा आणि मार्चचा दोन्ही हप्ता एकत्रित म्हणजेच 3000 रुपयाचा हप्ता आता येणाऱ्या तारखेला वितरित होणार आहे. कारण आता या योजनेमध्ये जवळपास 10 लाख महिलांचे फॉर्म बाद करण्यात आले. त्याच्यात पहिलं आहे मित्रांनो, चारचाकी वाहन असणाऱ्या महिलांचं याच्यात वगळण्यात आलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे 2.5 लाख ज्या महिलेचं घरात वार्षिक उत्पन्न आहे अशा महिलांना या योजनेतून बाद करण्यात आलं आहे. आणि ज्या शिल्लक महिला आहेत त्यांना येणाऱ्या 8 तारखेला म्हणजेच महिला दिनाच्या दिवशी त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये वर्ग करण्यात येणार आहे असं महाराष्ट्र शासनातर्फे स्पष्ट सांगितलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.